नमस्कार. बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कामिका एकादशीनिमित्त नेवासा स्थित जो उत्सव आहे, या उत्सवाच्या अनुषंगानं नेवासा पोलिसांकडून काही मार्गावरची वाहतूक वळवण्यात आलेली आहे. वळवण्यात आलेली वाहतूक आणि पार्किंगची व्यवस्था पुढीलप्रमाणे केलेली आहे. श्रीरामपूरकडून नेवासाकडे येणारी वाहतूक नेवासा बुद्रुक येथून भालगाव, प्रवरा टोका संगम आणि नेवासा फाटा, नेवासा फाट्याकडून श्रीरामपूरकडे जाणारी वाहतूक नेवासा फाट्यावरून प्रवरा संगम, टोका, भालगाव मार्गे वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी जे भक्त भाविक येणार आहेत त्यांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था पुढीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. जे लोक नेवासा फाट्याकडून येणार आहेत त्यांच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट समितीच्या ग्राउंडवरती पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे भाविक श्रीरामपूरकडून येणार आहेत त्यांच्यासाठी नेवासा बुद्रुक येथील मराठी शाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे लोक राहुरी खुपटी रोडने येतील त्यांची देखील व्यवस्था ही खुपटी रोडवरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मला जे स्थानिक नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना असं सुचवायचं आहे की आपण एकतीस जुलै रोजी शक्यतोवर चारचाकी वाहनांचा वापर टाळावा, दुचाकी वाहनांचा वापर आपण जास्तीत जास्त करावा. या आव्हानास, विनंतीस आप सर्व नागरिक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.